झालं का?
एक मिनिट, मी चेक करतो मोबाईल.
झालं सर, करू स्टार्ट. चला मित्रांनो, आज आपण मुंबई पोलीस भरती स्पेशल जे सामान्य ज्ञान जीकेचं लेक्चर आहे तर मी ते स्टार्ट करतो. आपण मागचे जे सिरीज चालू केली होती त्याच्यामध्ये इतिहास जो विषय होता आपला इतिहास, तो राहिलेला इतिहास मी आज तुमचा पुढे पूर्ण करून देणार आहे, लक्षात असू द्या मित्रांनो. बघा, साधारण जर बघितलं तर आपण इतिहास जो 1600 पासून पुढून 1600 पासून जर बघितलं तर 1600 पासून तर साधारण 1947 पर्यंत, 1947 पर्यंत एवढा टप्पा आज आपल्याला कंप्लीट करायचा आहे, लक्षात असू द्या, बरोबर. त्याच्यानंतर मी 1600 पासून जर बघितलं, 1600 पासून जर बघितलं तर मी आपला एक टप्पा झाला होता 1857 पर्यंतचा. कधीचा? 1857 पर्यंतचा. तिथून पुढे मी इतिहास हा विषय आपला कंटिन्यू करतोय, इतिहास विषय हा कंटिन्यू करतोय मी, लक्षात असू द्या. बघा मित्रांनो, 1858 वर्ष होतं. कोणतं वर्ष होतं? 1858 वर्ष होतं. या 1858 ला जी ब्रिटनची राणी होती, काय ब्रिटनची राणी, या राणीचा जाहीरनामा वाचण्यात आला होता. कोणता नामा रे? जाहीरनामा वाचण्यात आला होता. हा एक मुद्दा लक्षात असू द्या. हा जाहीरनामा जो होता, हा जाहीरनामा उत्तर प्रदेशमध्ये एक अलाहाबाद नावाचं शहर आहे. कोणतं? अलाहाबाद, अलाहाबाद नावाचं शहर आहे. याचं की सध्याचं नाव जे आहे तर प्रयागराज आहे. काय बाळांनो? प्रयागराज नाव आहे. तर या ठिकाणी राणीचा जाहीरनामा वाचण्यात आला होता, लक्षात असू द्या. तो राणीचा जाहीरनामा त्यावेळेचे जे व्हाईसरॉय होते, कोण होते? लॉर्ड कॅनिंग. कोण होते? Lord Canning. हे लॉर्ड कॅनिंग यांनी तेव्हाचा जाहीरनामा वाचला होता. काय वाचला होता? तेव्हा जाहीरनामा वाचला होता. आणि हा ज्या जाहीरनामा तयार केला होता त्या व्यक्तीचं नाव होतं पंतप्रधान डर्बी होतं. काय नाव होतं बाळांनो? पंतप्रधान डर्बी. काय नाव होतं? पंतप्रधान डर्बी जे होते, तर या पंतप्रधान डर्बी यांनी हा राणीचा जाहीरनामा वाचून काढला होता, लक्षात असू द्या, बरोबर. हा एक मुद्दा क्लिअर करून घ्या. 1858चा. कोणता? 1858चा मुद्दा क्लिअर झाला. त्याच्यानंतर पुढच्या मुद्द्याकडे जातोय मित्रांनो. काय पुढच्या मुद्द्याकडे जातोय? पुढचा जो मुद्दा होता तो 1860चा आहे. कधीचा आहे? 1860. आता या 1860 जे वर्ष होतं हे खूप महत्वाचं वर्ष आहे मित्रांनो. काय खूप महत्वाचं वर्ष यासाठी की 1860 ला एक संहिता तयार केली होती. त्या व्यक्तीचं नाव होतं लॉर्ड मेकॉले. काय? Lord Macaulay. या लॉर्ड मेकॉलेने एक संहिता तयार केली. या संहितेला जर बघितलं तर आपण म्हणतो IPC. काय म्हणतो बाळांनो? IPC म्हणजे इंडियन पिनल कोड. याला मराठीमध्ये बोलतो बाळांनो भारतीय दंड संहिता. भारतीय दंड संहिता ही संहिता तयार केली. लक्षात असू द्या. मला कोण सांगतं की भारतीय दंड संहिता जे आहे, भारतीय दंड संहिता जे आहे, तर भारतीय दंड संहितेचे नाव, नवीन नाव काय झालेलं आहे कमेंट्स मध्ये सांगा बरं का. भारतीय दंड संहितेचे, भारतीय दंड संहितेचे नवीन नाव काय झालेले? भारतीय दंड संहितेचे, भारतीय दंड संहिता जी आहे तर हिचं नवीन नाव जे आहे तर भारतीय न्याय संहिता झाले. काय झालं रे? भारतीय न्याय संहिता. काय झाले नाव? भारतीय न्याय संहिता हे नाव तयार झालेलं. काय झाले? भारतीय न्याय संहिता हे नाव तयार झालेलं आहे. लक्षात असू द्या. मग ही जी IPC होती, काय ही जी IPC होती किंवा याला आपण भारतीय दंड संहिता बोलतोय, तर ही दंड संहिता 1862 पासून लागू झाली. कधीपासून लागू झाली बाळांनो? 1862 पासून लागू झालेली. लक्षात असू द्या. हा आजचा आपला दुसऱ्या नंबरचा मुद्दा होता. कितव्या नंबरचा मुद्दा होता मित्रांनो? दुसऱ्या नंबरचा मुद्दा होता. लक्षात असू द्या. भारतीय दंड संहिता. कोणती? भारतीय दंड संहिता. भारतीय दंड संहिता लक्षात असू द्या. बरोबर सांगतोय नितेश ठाकरे यांनी, बरोबर सांगितलं. भारतीय न्याय संहिता आपला आजचा दुसरा मुद्दा झाला. मी पुढच्या आजच्या तिसऱ्या मुद्द्याकडे जातोय मित्रांनो. कितव्या मुद्द्याकडे? तिसऱ्या मुद्द्याकडे जातोय. आजचा जो तिसरा मुद्दा होता, आजचा जो तिसरा मुद्दा आहे त्याचं नाव देतो मी 1861चा. काय आहे? 1861चा इंडियन काउन्सिल. काय रे बाळांनो? इंडियन काउन्सिल ऍक्ट. काय नाव याला? Indian council act. Indian council act. या ऍक्ट नुसार काय झालं बघा बाळांनो. या ऍक्ट नुसार आपल्या भारतामध्ये 1862 ला, कधी रे? 1862 ला 3 हायकोर्टाची स्थापना झाली. किती हायकोर्टाची? 3 हायकोर्टाची स्थापना झाली. त्याच्यातलं पहिलं हायकोर्ट जे होतं पश्चिम बंगालचं कलकत्ता, सेकंड नंबर जे होतं बॉम्बे आणि थर्ड नंबरचं जे होतं मद्रास. या तिघी हायकोर्टाची स्थापना 1862 ला झाली. कधी झाली? 1862 ला झाली. कधी झाली? 1862 ला. या 1862 ला झाली. तर हे 1862 ला झाल्यानंतर या ठिकाणी 3 हायकोर्ट लक्षात असू द्या. काय? तिघी हायकोर्ट लक्षात असू द्या. 1862 ला. कधी? 1862 ला. 1862 ला तिघी हायकोर्टची स्थापना झाली, हे पण माहित पाहिजे. त्याच्यानंतर पुढे जर गेलो, आपल्या भारतातील आपल्या भारतातील 4 नंबरचं, कितव्या नंबरचं? चौथ्या नंबरचं जे हायकोर्ट आहे तर त्या हायकोर्टचं नाव अलाहाबाद होतं. काय होतं? अलाहाबाद. काय होतं? अलाहाबाद. जे की 1866 ला, कधी रे? 1866 ला आपल्या भारतातील चौथ्या नंबरचं हायकोर्ट होतं. भारतातील कितव्या नंबरचं हायकोर्ट? चौथ्या नंबरचं जे हायकोर्ट होतं, तर ते लक्षात असू द्या. भारतातील चौथ्या नंबरचं जे हायकोर्ट आहे, काय? भारतातील चौथ्या नंबरचं जे हायकोर्ट होतं तर त्याचं नाव अलाहाबाद आहे. काय आहे? अलाहाबाद. कोणतं नाव आहे? अलाहाबाद. आणि त्याचा जर विचार केला, काय आहे? आज सध्याचा जर विचार केला तर सध्या आपल्या भारतामध्ये 25 हायकोर्ट आहे. किती हायकोर्ट आहे? 25 हायकोर्ट आहे. आणि 25वां जे हायकोर्ट आहे त्याचं नाव आहे आंध्र प्रदेश. 25वां हायकोर्ट कोणतं बाळांनो? आंध्र प्रदेश आहे. कोणतं आहे? आंध्र प्रदेश. 25वां हायकोर्ट कोणतं आहे? आंध्र प्रदेश. नेटचा इश्यू आहे, नेटचा इश्यू आहे.